अरे चला चला, नवऱ्या मुलीचे मामा कुठे आहेत? लवकर, मुहूर्त टळून चाललाय, जरा लवकर या.
मामा मामा मा
आम्ही नाही जा,
असं मामा म्हणतो.
म्हणजे
आम्ही नाही जा.
मामा मामा काय चाललंय तिकडं?
नाही जा.
लग्नाची येळ टलून चालली. चल ना मामा तुम्ही.
अरे कसा चालू असा रे? आतलं एक बघ कपडे बघ काय झाले, माझा सदरा बघ, माझा लेंगा बघ. इच्छा आतला माझ्या कपड्याचं कुणी माप घेतलं त्याला फक्त माझ्याकडे आण. अरे हा मला लेंगा दिलाय का लुंगी दिले? हसला. अरे माझ्याच या लेंग्यामध्ये मी जवळजवळ दहा पंधरा वेळा अडकून पडलोय.
आओ
औरा मोठा लेंगा दिलाय ना, तर याच्यात नुसता मामा नाही तर मामा मामा असे दोन मामा राहतील रे. गावातली पोरं माझ्या पाया पडायला आली, त्यातला दहा मिनिट माझा पाय शोधत होते.
काय
मग मीच बोललो रे वासारण आता बस करा, मी तुमच्या पाया पडत.
मामा, हे काय झालंय तुझं?
ए बघ झालं बघ ना.
अरे तुझे कपडे तर पोराकडच्या लोकांनी शिवलं होतं.
मग
म्हणजे मामा पोराकडच्या लोकांनी तुझा पचका केला?
पचका नाही ग, लांबूल का जायलाय.
थांब थांब थांब, एक मिनिट, तू टेन्शन जाऊ नको, मी नाही बघता. गौरवजी, ओ गौरवजी,
अगे नमा, ए अरे चला लवकर, मुहूर्ताची वेळ टळून चालले. मामा चला ना.
एक मिनिट. गौऱ्या, हे काय शिवलंय? हे काय? हा,
अरे बाप, मामा तुमचे पाय कुठे गेले?
अरे पाय कुठं नाही गेले, लेंगा पायावर न गेलाय वासाऱ्या. ना तुझ्या बापसानी हे कपडे शिवायला सांगितलं, मी त्याला बोललो रे वासाऱ्या माझ्या टेलर कर कपडे शिवा, तर त्याने नाही ऐकला. रे माझी अंडर पॅन्ट सुद्धा माझा टेलर शिवतो रे. ना त्याला टेपची गरज नाही लागत, ते सगळं वितावर ना माप आहे, सगळी माप त्याला माहिती आहे. तुझ्या बापसाने जो टेलर आणला ना त्यांनी सेंटीमीटर मध्ये माप घेतलंय ना मीटर मध्ये कपडे शिवून आणला नाही.
हे काय केलं गौऱ्या? मामा एक मिनिट. अरे नाही करायचं होतं, शिवायचं होतं तर पष्टा सांगायचं ना की मी शिवणार नाही म्हणून कापर. हे असं नाही करायचं. मांजात आवरी ताकद आहे ना की मिनी माझ्या मामाच्या पायावर ना हजारो लेंगे अशा उधळून टाकले असते.
ग बाय हजार जाऊन ते सध्या एक झाकायला ती
अरे मामा मग सकाळपासून सांगायचं ना, होतात कुठे तुम्ही?
कुठं होतात म्हणजे.
हा?
जरा मला सकाळी लहान पोराच्या पंक्तीत जेवायला बसवलं.
काय
तुम्हाला तुम्हाला एक मिनिट आहे, आता मध्ये पडू नका, एखादा मारून टाकतो आता बघा मी. ए कोण रे?
मारून टाकतो
ए, नाही नाही थांबा थांबा, कोण रे मामाला घेऊन गेला? कोण आहे तो?
रे वासारे, ओरडतोस कशाला? तूच माझा बसवलं तिकडं.
गौऱ्या?
नुसतं बसवलं नाही तर कानाला पकडून बसवलं.
अरे मामा ते
मी तुला बोलतोय रे, मी मामा हाय, मी मामा हाय. तर यो म्हणा बोलतो चला मम्मम हाय, मम्मम हाय.
अरे ते
रे या वसाऱ्याला मामा आणि मम्मम मधला फरक कळत नाही. तुझा निर्णय चुकलाय, तू याच्यावर लग्न करूच नकोस, कॅन्सल करून टाक लग्न.
ओ मामा, तुम्ही सरळ सरळ माझ्या तोंडावर माझा अपमान करताय.
वसाऱ्या तोंडावर नाही रे, तोंडात बसून तुझा अपमान करीन. वसाऱ्या त्या पंक्तीत तू म्हणा बसवलं, तिकडे एकटाच पोरगा मी मिशीवाला होतो माहितीये. ती सगळी लहान पोरं म्हणा बोलतो, हे बघ ए डालीची मिशी आली, याला डालीची मिशी आली. वसारे
मामा मामा तुम्ही टेन्शन घेऊ नको, मी नाही बोलता. गौऱ्या, तुम्ही माझ्या मामाची किती इज्जत घालवलीस रे लहान पोरांमध्ये बसून. अरे तुला माहित नाही माझा मामा माझ्यासाठी काय चीज.
हा
माझ्या मामाला मिनी लहानाचा मोठा केला.
बाय थोडं जास्त होते, मी मोठं केलंय तुला, तू नाही म्हणून.
अरे हा ते ते माझ्या मामाने मला लहानाचा मोठा केलं. मामा ते जाऊ दे, हे बघ लगीन झालं ना की मिनी सगळं निस्तरत.
हा
हा आता काय कर, मंदी आरकाटी आणू नकोस प्लीज.
मी आरकाठी नाही, अख्खा पोकल बांबू आणून त्याला मारणार आहे वसार.
मामा तर काय झालं?
अरे या वसाऱ्याचं लग्न होऊ शकत ना, माझं अजून जुलत नाही, मी जलणार नाही काय? ह्याच्यापेक्षा मी कौरा फेअर आहे बा.
अरे मग करायचं ना लग्न, तुम्हाला कोणी अडवलं? हे ह्यांचं लग्न काय ना झालं का?
काय नाही झालं सांगू आता, ते मामी नाही मिळाली मामाला मंगून लगीन नाही जायला.
अरे मग मी तेच विचारतोय, याला मामी का नाही मिळाली?
अरे वसाऱ्या लग्नच नाही झालं मामी कुठून येईल? कान
कोण आहे तुम्ही दोघं? मी तेच विचारतोय ना.
एक एक मिनिट एक मिनिट मामा, ऐक ऐक ऐक, तू सोर ना आता, आज लगीन आहे ना तर आजच्या दिवस प्लीज हट्ट करू नकोस.
हा
हा मी का बोलतो, तुझं जसं लगीन मोरलं तसं आमचं लगीन मोरावं असं वाटतं तुला?
नाही नाही
नाही ना. हा
एक मिनिट, म्हणजे ह्यांचं लग्न झालं होतं?
जायलं होतं, एक लग्न जायलं होतं, पण काय झालं नेमकं लग्नामध्ये बिदाईच्या येलेस ना मामी ना आईच्या गल्यामध्ये परून धाय मोकलून रडत होती.
हा
ते मामाला बघवलं नाही तर मामा बोलला एक मिनिट तुला त्रास होतोय, तू नीतच थांब, मी जातो, लगीन कॅन्सल. मंगून मग ते मोरलं.
अच्छा.
हा
रे म्हणे नाही बघवली रे त्या पोरीची ने आईची तुटा ताटू.
मामा ती तुटा ताटू नाही, ताटा तूट म्हणतात त्याला.
अरे मिनीची बगवली ना ती तुटा ताटूच होती वाचार्या. तू बघितलीस?
नाही.
मग ती तुटा ताटूच होती.
अरे पण तुम्ही जर असं केलं, एवढे इमोशनल झाला तर तुमचं लग्न कसं होईल?
वाचार्या, तुझं जर लग्न होत असेल ना तर जगामध्ये कुणाचं पण लग्न होऊ शकतं वाचार्या.
ऐका ना, ऐका ना, मी का बोलतो.
हा हा
हे बघ एक मिनिट गौऱ्या, एक मिनिट. आमच्या दोघांचं लगीन झालं ना तर मामा आम्ही जोरी ना तुझ्यासाठी मामी शोधू, पण तुम्ही पिली जाता. चल तिकडे सगळी माणसं कोलंबली.
चला चला.
चल चल.
नाही ठीक आहे, आधी म्हणा नवीन लेहंगा द्या मग मी येत.
अरे मामा आता कुठून देणार नाही का ते तर सांगा ना.
वाचार्या तुझा लेहंगा म्हणा दे.
एक मिनिट, माझा कशाला? मी नवरदेव आहे.
मोठा शाना नवरदेव म्हणा लेहंगा पाहिजे तरच, नाही तर लग्न कॅन्सल.
नाही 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 नाही, ऐक ऐक एक मिनिट, एक मिनिट गौऱ्या, तुला आता ऐकावंच लागेल आणि जर तू लेंगा नाही काढून दिलास तर आपल्या दोघांचं लग्न मोरलं.
अरे मामा ए! अरे ऐक ना यार, तू असं काय करतेस? लेंगा नाही दिला म्हणून लग्न मोडणार आहेस?
मला मोरायचं
अगं ऐक ना, मी लेंग्याच्या आतून पिवळी चड्डी घातली का आणि मी नवर कसं दिसेल ते?
अरे काय फरक पडतो वासारे, आंतरपाठच्या वरच सगळ्यांना दिसत. नाही तर मी आता लंगोटवर सगळीकडे फिरणार.
नाही
नाही नाही नाही नाही, थांबा थांबा,
नाही नाही. मी मी एक मिनिट गौऱ्या प्लीज दे ना लेंगा काढून प्लीज, तुला माझी शपथ.
लय विचित्र वाटेल ते यार.
मग मी लग्न मोरीन मग.
हा थांब देतो.
कार कारतोस ना?
जगात मी पहिला असेल हा असा नवरदेव त्याचं लेंग्यासाठी लग्न मोडतंय.
ना
घे मामा लेंगा.
पिवली चड्डी आहे ना,
हा हाय हाय, लेंग्यासाठी भांडण करतोय हा माणूस. घे हा लेंगा घे, हा घे
जे जे
कानफार फोडून सर.
घे, ठेव तुला.
जे जे हा हा चल चल आता चल, हा चल.
झालं खुश? चला आता जाऊया, चला लग्न आहे माझं, चला आता.
अरे त्या हळदीन म्हणा मटण सुद्धा खायला मिळालं नाही रे.
का तुम्ही हळदीला कुठे होतात?
काय कुठं होतं म्हणजे मी आपलं जरा नाचायला सुरुवात केली तर त्या काकाला बोललो, काका प्लीज मला जरा खांद्यावर घेता काय?
हा हा हा,
त्यांनी मला खांद्यावर घेतला आणि जी नाचायला सुरुवात केली, पहिली जी उडी मारली ती डायरेक्ट मी पत्र्यावरती. न पत्र्यावरनं मी बोलतो रे वासरून, मला खाली घ्या, मला खाली घ्या, पण कोण ऐकते, सगळे तराट.
तरीच मला तुम्ही हळदीत कुठे दिसले नाही ते.
अरे कसं दिसणार वासरे, मी पत्र्यावर अडकलो होतो ना.
पण मना कळत नाही तर काकाला तू काला सांगितलंस मना खांद्यावर जे मंगून.
अरे काय झालं, मी ना आपलं असं नाचत होतो. आता माझ्या भाचीचं लग्न आहे तर बोललं थोडं नाचूया, अशी मस्त नाचूया.
हा हा
पण सगळ्यांची पोट माझ्या डोक्याला इकडे तिकडे धडकत होती माहितीये. मी बसलो चाचलं नाही ना, आपल्याला नाचायचंय तर कुणाच्या तरी खांद्यावर बसायला पाहिजे. तर मी त्याला बोललो, काका प्लीज मला खांद्यावर घ्या. आता खांद्यावर घ्या सांगितलं का डायरेक्ट पत्र्यावर ठेवायला सांगितलं मी.
अरे बापरे गौऱ्या, गौऱ्या गौरा अपमान केला रे काकाने तुझ्या
जाऊ दे ना.
मग
माझ्या मामाचा. हा? म्हणजे तुम्ही त्याला लहान पोराच्या पंक्तीत बसवला, त्यांना पत्र्यावर नेऊन ठेवला न खरकाटी भांडी घासायला लावली.
ए हे जरा जास्तच आहे, मध्येच कुठे घालते ते भांडी घातली खरकटी.
आता आवरं भांडण होतच तर म्हणलं दोन तीन खोटं चिटकवून टाकू.
अच्छा म्हणजे थोडंसं जोर पडेल.
अरे माझ्या तोंडावर कशाला बोलताय, पाठीमागं बोला रे.
अरे वासाऱ्या, मग तुला गलत नाही, तुला अक्कल पाहिजे ना, पाठ फिरव ना, आमचं काय चाललं तर कशाला ऐकतोस?
कान फार भरून वासाऱ्या.
झालं तुमचं, चला ना आता, चला
हा
नाही, हा चल चल मामा चल. आता झालं ना, लेंगा मिळाला, सगळं झालं, बकरी पण
चला मामा.
नाही नाही नाही, म्हणा म्हणा नाचायचंय, म्हणा नाचायचंय.
मिळाल. अरे
बर ठीक आहे, मी गाणं लावतो आता नाचा.
हा हा नाच,
हा
हा चालेल तुम्हाला?
हा ना, हा चालेल
हा ठीक आहे, नाचा
चालेल ना मामा? हा
चालेल चालेल चालेल.
नाचा मग मी
हा
हा
गाणं लावेल नंतर. हा
हा गा
हा नाही नाही नाही, म्हणा खांद्यावर नाचायचंय,
ले नखरे आहेत तुमचे, ले नखरे आहेत. तुझा मामा आहे ना,
आता ठीक आहे ना. हा
खांद्यावर बसून.
ए बने दत्तू या.
हा बोलो. या या गाणं गाणं लाव चल. हा
हा त्यांच्या खांद्यावर बसून नाचा. बने दत्तूच्या खांद्यावर बसा, त्यांच्या खांद्यावर बसा.
नाही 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 नाही, म्हणा यांच्या खांद्यावर बसून नाही नाचायचंय,
थांब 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 थांब.
मग
मला नवरदेवाच्या खांद्यावर बसून नाचायचंय.
तुझा मामा एवढा आहे पण लय माजलेला आहे.
ए
ठीक आहे.
नाही तर लग्न कॅन्सल करा.
नाही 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 गौरी ऐक ना, आता कर ना काहीतरी पूर्ण माझ्या मा
आता एवढं सगळं केलंय, आता चड्डीवर आलो, अजून काय करू?
कर कर इच्छा पूर्ण कर.
या ए या सपोर्ट दे.
हा चल वाजव. हा घे घे. ए मामा ना.
हे अरे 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 हे काढा ना, हे काढा ना, हे अरे हे काढा ना यार.
ए! अरे अरण्या, तुझी हाईट वाढली यार.
काय झालं?